शिंदखेडा तालुका खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी भाजपचे श्रावण माळी तर व्हाईस चेअरमनपदी भालेराव बेहेरे यांची निवड. याबाबत अधिक वृत्त असे की शिंदखेडा येथील दोंडाईचा खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी श्रावण माळी मालपूर तर व्हाईस चेअरमनपदी भालेराव बेहेरे यांची, तसेच शिंदखेडा शाखेच्या चेअरमनपदी सुवर्णा सतीश बेहेरे विरदेल यांची तर नरडाणा शाखेच्या चेअरमनपदी महेंद्र खैरनार यांची बिनविरोध निवड झाली. शिंदखेडा तालुका खरेदी विक्री संघात माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनात 19 पैकी 19 जागा भाजपच्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर माजी मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळी खरेदी विक्री संघाचे संचालक भूपेंद्र निकम ब्राह्मणे, माधुरी शिशोदे नरडाणा, प्रमोद पवार वरपाडे, DS Girasi Alane, Sahebrao Gosavi Methi, Rajendra Bagul Mandal, Umesh Girasi Shindkheda, Gunwant Suren Dangurne, Sunil Patil Baburde, Bhimsingh Girasi Takarkheda, Shankar Jadhav Daud, Gulab Patil Surai, Rajendra Shankar Patil Degaon, Shyamsingh Girasi Vikvel, Pravin Patil Chilani आदी संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी बाजार समितीचे सभापती नारायण भाऊसाहेब पाटील, जिल्हा परिषद सभापती DR Patil, panchayat समिती सभापती रणजित सिंग गिरासे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महावीर सिंह रावल, भाजप तालुका अध्यक्ष दीपक बागल, बाजार समिती उपसभापती RG Khairnar Patil, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य नाथा आबा पाटील, माजी सभापती तथा संचालक जिजाबराव सोनवणे, माजी सभापती डॉक्टर दीपक बोरसे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सूरज देसले, माजी उपसभापती साहेबराव पेंढारकर, बाजार समिती संचालक PL Pawar, Harshvardhan Bagal, Shyamkant Pawar, Dagesingh Girase, Motilal Kodi, Sanjay Thakare, Atmaram Patil, माजी पंचायत समिती सदस्य दगाजी देवरे, वारुडचे ग्रामपंचायत सदस्य बाळा पवार, तसेच रावण आहिरे, भटू रावल, किसन गोसावी, उत्तम भामरे, ईश्वर गोसावी, नामदेव माळी, रघुनाथ कोळी, छोटूगीर गोसावी, श्री CB Patil, Daulat Mali आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात शेतकऱ्यांसाठी विविध विकास योजना राबवून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यात येतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी बी बियाणे केंद्र या ठिकाणी उभारण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात आले. तर शेतकऱ्यांच्या कोणत्याही समस्या असतील त्या समस्या या खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून सोडवल्या जातील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आला.
मी श्रावण पांडू आहिरे, राहणार मालपूर. आमची खरेदी विक्री संघावरती चेअरमन या पदावरती बिनविरोध असं नेमणूक झालेली आहे. ती नेमणूक म्हणजे आमची आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी आमची नियुक्तीवर म्हणजे बिनविरोध केली. सगळ्यांना आपल्याला एक संघ सहकार या क्षेत्रात प्रगतीपथावर न्यायची म्हणून त्यांनी आमची नेमणूक केलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी खत, बी बियाणे यांची आता उपलब्ध करून देणार आहेत आमच्या संस्थेमार्फत, खरेदी विक्री संघामार्फत. आणि रास्त दराने त्यांना आपल्याला शेतकऱ्यांना कसं दोन पैसे मिळतील त्या पद्धतीने आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आमच्याला तिथं नवीन शॉपिंग वगैरे तयार करावायचे आहे. त्या शॉपिंगामधून त्या म्हणजे संघाचं कसं आर्थिक उत्पन्न येणारं उत्पन्न वाढवा कसा करता येईल आणि सुस्थितीमध्ये संघ कसा नेता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. स्वतः स्वतः मालकीची जागा आहे. शिंदखेडाला पण स्वतःचे मोठे गोडाऊन वगैरे उपलब्ध आहेत. नरडाणाला पण तिथं आहे. आमचे दुकाने वगैरे तिथं भाड्याचं आणि बाकीचे दुकाने दिलेले आहेत. अजून ज्या ज्या कसं सुधारणा करून जास्तीत जास्त इन्कम वाढवता येईल आणि त्याच्या सुविधा सगळ्या शेतकरी बंधूंना काय देता येईल ते आम्ही प्रयत्नशील राहू.
मी भगतसिंग गोविंद सिंग रावल, संचालक, गोपाल दूध उत्पादक सहकारी सोसायटी, मालपूर. आज शेतकऱ्यांना पशुधन सांभाळणं एक खूप जिकिरीचं होऊन गेलं आहे, कारण पशुधनाला लागणारा चारा हा उपलब्ध होत नाही. परत जे खाद्य आहे त्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि त्या धर्तीवर मिळणारा जो भाव आहे तो शेतकऱ्यांना न परवडण्यासारखा आहे. कारण दुधाला 40 रुपये हमी भाव सरकारने द्यावा अशी आमची पूर्ण शिंदखेडा तालुक्याच्या वतीने, गोपाल दूध गोपालकांच्या वतीने आम्ही शासनाला विनंती करतो की गाईच्या दुधाला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 70 रुपये हमी भाव शासनाने द्यावा अशी आम्ही शासनाला विनंती करतो. कारण खर्च आणि उत्पादन याच्यात ताळमेळ बसत नाही आहे. खर्चाच्या मानाने जर गेलं तर 40 रुपये भेटल्याशिवाय तेव्हा शेतकऱ्याच्या हातात 2 पैसा राहील. आणि आता आज शेतकऱ्याला सगळं घरून चालावं लागतंय. पशुधन सामान जिकरीचं होऊन गेलं आहे. पशुधनसाठी लागणाऱ्या वेटरनरीज खूप महाग आहेत, त्यासुद्धा आवाच्या सव्या भावाने शेतकऱ्यांना घ्याव्या लागतात. त्याच्यासुद्धा MRP या गव्हर्नमेंटने ठरवायला पाहिजे की कुठल्या MRPमध्ये विकायला पाहिजे, ते सुद्धा आवाच्या सव्या किमतीत वेटरनरीचे मेडिकल शेतकऱ्यांना घ्यावा लागतात. त्याचासुद्धा सरकारने विचार करायला हवा आणि शेतकऱ्यांना 40 रुपये लिटर गाईच्या दुधाला 3585 या क्वालिटीला 40 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 6090ला 70 रुपये हमी भाव सरकारने द्यावा अशी मी गोपालकांच्या वतीने, शिंदखेडा तालुका सर्व गोपालकांच्या वतीने शासनाला विनंती करतो. थांब.